बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील उंबरगावात गांजाची शेती पोलिसांनी टाकली धाड;२ लाख ६३ हजार रुपयांचा केला ओला गांजा जप्त. पंढरपूर, उंबरगाव, तालुका पंढरपूर येथे एका व्यक्तीने गांजाची शेती केली होती. याची माहिती मिळताच पंढरपूर शहर आणि ग्रामीण पोलिसांनी संयुक्तरित्या धाड टाकून संबंधित व्यक्तीकडून 2,63,427 रुपये किमतीचा 26 किलो 116 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी 3:45 वाजण्याच्या सुमारास यातील आरोपी राजेंद्र कालिदास पवार, राहणार उंबरगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांनी आपल्या वहिवाटीत आणि कब्जेत असलेल्या जमिनीत गट नंबर 186मध्ये बेकायदेशीररित्या प्रतिबंधित असलेल्या वरील वर्णनाचा 25 किलो 768 ग्रॅम वजनाची गांजाची झाडे आणि 348 ग्रॅम सुका गांजा असा एकूण 26 किलो 116 ग्रॅम वजनाच्या किमती रुपये असलेला 2,63,427 रुपये किमतीचा मादक उग्रवासाचा प्रतिबंधित गांजा, बेकायदेशीर अनधिकृतपणे लागवड केलेला गांजा मिळून आला आहे. या राजेंद्र पवार यांच्या विरोधात सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत बिराप्पा वाघे यांनी सरकारतर्फे कायदेशीर फिर्याद दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, पोलीस निरीक्षक शिरीष हुंबे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, सहाय्यक पोलीस फौजदार शरद कदम, सहाय्यक पोलीस फौजदार राजेश गोसावी, पोलीस हेड कॉन्स्टेबल सूरज हेंबाडे, शहाजी मंडले, निलेश कांबळे, सचिन हेंबाडे, सचिन इंगळे यांच्यासह अन्य पोलीस कर्मचारी यांनी अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे.